न्हायला रंगात कान्हा रंगही श्रीरंग झाला. न्हायला रंगात कान्हा रंगही श्रीरंग झाला. रक्तिमा गालावरी हा राधिकेच्या फुलून आला. तो आणि ती, तो आणि ती रूपे दोन्ही एकरूपे एक झाली. एक आत्मा दोन शरीरे एकमेका विलीन झाली. कृष्ण झाला राधिका आणि राधिकेचा कृष्ण झाला. न्हायला रंगात कान्हा रंग श्रीरंग झाला. रक्तिमा गालावरी हा राधिकेच्या फुलून आला. कृष्ण राधा राधा कृष्ण, कृष्ण राधा राधा कृष्ण दोन नामे एक झाली. शोधिता नामात दोघा, शोधिता नामात दोघा, नामी ना नामात उरली. अनुरक्त राधा अनुरक्त कृष्ण उभय भक्ती सोहळा. न्हायला रंगात कान्हा रंगही श्रीरंग झाला. रक्तिमा गालावरी हा राधिकेच्या फुलून आला. रंगली रंगात राधा, रंगली रंगात राधा, रंगला रंगात कान्हा. भक्तीच्या रंगात रमला गोकुळीचा कृष्ण तान्हा. भक्तीच्या रंगात रमला गोकुळीचा कृष्ण तान्हा. यशोदेचा नंदलाला राधिकेचा सावळा. यशोदेचा नंदलाला राधिकेचा सावळा. न्हायला रंगात कान्हा रंगही श्रीरंग झाला. रक्तिमा गालावरी हा राधिकेच्या फुलून आला. भक्तीनी अनुरक्ती ही मुक्तमुक्ती जाहलेली. भक्तीनी अनुरक्ती ही मुक्तमुक्ती जाहलेली. निर्गुणाची सगुण सगुणी गुणगुणिता द्विगुण झाली. गुणगुणिता द्विगुण झाली. भक्तिमुक्ती तरल रूपे, भक्तिमुक्ती तरल रूपे सगुण सुंदर सावळा. न्हायला रंगात कान्हा रंग ही श्रीरंग झाला. रक्तिमा गालावरी हा राधिकेच्या फुलून आला. रक्तिमा गालावरी हा राधिकेच्या फुलून आला.